माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये वयाचे 100 वर्ष पूर्ण केलेले तब्बल ३२०० मतदार आहेत. त्यात देश स्वतंत्र झाल्यावर पहिल्याच निवडणुकीत मतदान केलेले देखील काही जण आहेत. अजूनही अनेकांची तब्येत ठणठणीत असून आता निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार 85 वर्षावरील वृद्ध मतदारांना त्यांना घरी बसून देखील मतदान करण्याची सोय उपलब्ध करणार आहेत. दुसरीकडे केंद्रावर येऊनही त्यांना मतदान करता येणार आहे. कोरोनाने महामारी देखील रोगप्रतिकार शक्तीच्या बळावर तरुणांनी मागे टाकलेले असलेले जिल्ह्यामध्ये 85 वर्षावरील तब्बल 55,000 मतदार आहेत. आता लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना मतदान केंद्रावर येण्याचे आवाहन केले असून पण त्यांना घरबसल्या मतदान करायचे आहे की केंद्रावर येऊन या संदर्भातील अर्ज BLOच्या माध्यमातून भरून घेतले जात आहेत. त्यापैकी किती वृद्ध मतदार केंद्रावर येऊन मतदान करतील हे 17 एप्रिल रोजी स्पष्ट होणार आहे. तरी पण वयाचे शतकी पूर्ण केल्यानंतर 1 ते 1,500 मतदार केंद्रावर येऊन मतदान करतील असा विश्वास निवडणूक अधिकाऱ्यांचा आहे. विशेष म्हणजे 85 वर्षावरील बऱ्याच उमेदवारांनी शासकीय मदतीशिवाय स्वतःहून मतदान केंद्रावर येऊन मतदान करण्याची ग्वाही दिली. दुसरीकडे जे वृद्ध मतदार घरी बसून मतदानाचा पर्याय निवडतील त्यांचे मतदान जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत स्वतंत्र पथकांच्या उपस्थितीत होईल. त्यांच्या मतपत्रिका जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा केल्या जाणार आहेत. ज्यांनी घरबसल्या मतदान करण्याचा पर्याय निवडला आहे त्यांच्या घरी जाऊन मतदानाचा 1-2 दिवस अगोदरच मतदान करून घेतले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.